तुम्हाला सुद्धा भूक लागल्यानंतर अगदी पटकन तयार होणारा चटरफटर चाट खायचा असेल तर आज आपण Trupti's Kitchenमध्ये अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येणारी रेसिपी 5 ते 10 मिनिटात तयार करणार आहे. आज आपण छान असा प्लेन खाकराचाट तयार करणार आहे. तुमच्याकडे खाकरा नसेल किंवा कुठल्याही प्रकारचा खाकरा असेल तर तुम्ही वापरू शकतात आणि उडदाचा पापड, मुगाचा पापड असेल तर तो सुद्धा वापरू शकतात. चाट छान असा चटपटीत तयार करण्यासाठी आलू भुजाची शेव, उकडलेली मटकी, लाल मिरची पावडर, मॅगी मसाला, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला टोमॅटो, लिंबू, बारीक चिरलेला कांदा आणि हिरवीगार कोथिंबीर. मटकीऐवजी तुमच्याकडे मोड आलेले हरभरे किंवा हिरवे मूग असतील त्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. बरेच मुलं मोड आलेले पदार्थ खात नसतील तर त्यांना अशा प्रकारे चाटसोबत एकत्र करून छान असा मसाला चाट तयार करून दिला तर मुलं अगदी आवडीने खातात. चाटसाठी घेतलेला सर्व मसाला एकत्र करून छान असा कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यावा. त्याचबरोबर त्यावर छान असं लिंबू आणि खाकरा किंवा पापडाचा वापर केलेला असेल तर त्यावर सुद्धा लिंबू आणि मसाला स्प्रेड करून घ्यायचा. चाटसाठी तयार केलेलं कांदा टोमॅटोचं चटपटीत सारण पापडावर किंवा खाकऱ्यावर भरपूर प्रमाणामध्ये स्प्रेड करून छान असा चटपटीत शेव त्यावर टाकावा आणि अगदी झटपट कमी वेळात खाकरा किंवा पापडाचा चाट तयार आहे. खाकरा चाटला आपण शेव टाकून घेणार आहे. अगदी शेवटच्या स्टेपला भरपूर असे शेव टाकावे. मुलंसुद्धा अगदी मनापासून अशा प्रकारे पौष्टिक चाट नक्कीच खातील. तुम्हाला जर तळलेला पापड वापरायचा नसेल तर गरम तव्यावरती दोन्ही साईडने उडदाचा पापड छान भाजून घ्यायचा. पापड भाजून घेताना दाबून भाजल्याने तो वाकत नाही आणि अगदी छान असा गोलाकारामध्ये भाजला जातो. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चटपटीत पापडापासून किंवा खाकऱ्यापासून मसाला चाट नक्की तयार करून बघा. आणि तुमच्याकडे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अतिशय स्वादिष्ट, चटपटीत आणि झटपट तयार होणाऱ्या नवीन रेसिपीसोबत.